वंदे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनातर्फे एकवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान राज्यभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याअंतर्गत भाजप पनवेल तालुका दक्षिण मंडळतर्फे मंदिरे, घाट स्वच्छता, वेदपठण, महाआरती या पवित्र आणि भक्तिभावपूर्ण कार्यक्रमांचे आयोजन श्री क्षेत्र गुळसुंदे येथील श्री शिवमंदिर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पनवेल तालुका दक्षिण भाजपचे अध्यक्ष मंगेश वाकडीकर, तालुका उपाध्यक्ष प्रवीण खंडागळे, तालुका उपाध्यक्ष संजय टेंबे, तालुका उपाध्यक्ष विद्याधर जोशी, जिल्हा परिषद गुळसुंदे अध्यक्ष डॉक्टर अविनाश गाताडे, गुळसुंदे ग्रामपंचायत सदस्य रमेश मालसुरे, सतीश साठे, माजी उपसरपंच प्रकाश गाताडे, माजी सदस्य मनोज पवार, गुळसुंदे युवा मोर्चा उपाध्यक्ष प्रतीक भोईर, ज्ञानेश्वर भोईर, आदिवासी संघटना अध्यक्ष बंडू शिंदे, शक्ती केंद्र प्रमुख प्रशांत पाटील, गुळसुंदे बूथ अध्यक्ष अजिंक्य सुर्वे, हर्षल जोशी, रुपेश चव्हाण, सुरेश जोशी, जितू गाताडे, अशोक मालुसरे, प्रकाश शेडगे, पोसरी माजी उपसरपंच कमलाकर शिंदे, तुराडे माजी उपसरपंच हर्षल पाठोर, गोपाळ पाटील, जाताडे सरपंच रोहिदास तोंडे, दीपक पारंगे, साहिल दळवी, गणेश पडेडकर, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र पाटील उपस्थित होते.
माता अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त जो आपल्याला आपल्या प्रदेशाकडून जो कार्यक्रम आलाय त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या पनवेल दक्षिण मंडळाच्या वतीने या ग्रुप ग्रामपंचायत गुळसुंदेमधील जे आपलं पुरातत्व खात्याचं जे मंदिर आहे ते म्हणजे शिवमंदिर येथे आपण स्वच्छता अभियान जे राबवलंय त्या कार्यक्रमाप्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित आपल्या मंडळाचे अध्यक्ष मंगेशजी वाकडीकर, आपल्या मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय संजयजी टेंबे, प्रवीणजी खंडागळे, उपस्थित सारेच प्रमुख पदाधिकारी. मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे की राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस मध्ये झाला आणि त्यांचा जे जन्म झाला त्याला आज जवळपास तीनशे वर्ष पूर्ण होत आहेत. मग आपल्या समाजासाठी, आपल्या धर्मासाठी ज्या लोकांनी काम केलंय त्यांचं आपण स्मरण करावं हे आपल्या केंद्रीय नेतृत्वाचं एक धोरण आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या यांना जवळपास तीनशे वर्ष पूर्ण झाली म्हणून हा कार्यक्रम आपण गुळसुंदे इथे आयोजित घेतलाय. राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी आपल्या देशामध्ये म्हणजे इन पर्टिक्युलर त्यांचा जन्म महाराष्ट्रातला आणि सासरवास हा मध्य प्रदेशमधला. तर आपण ज्यावेळी नेहमी उज्जैनला वगैरे फिरायला जातो ते उज्जैनला जाण्याच्या आधी आपण नेहमी आधी माहेश्वरला जातो, कारण का माहेश्वर त्यांनी नदीच्या काठी एक उत्तम असा घाट बनवलेला आहे आणि तिथं एक चांगलं मंदिर आहे. तर त्यांनी मध्य प्रदेशच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आपल्या हिंदू धर्मासाठी विविध नदी किनारी घाट बनवले आणि उत्तम उत्तम असे मंदिर बनवले.
तर हे कार्य करत असतानाच त्याच्यासोबतच त्यांनी आपल्या देशामध्ये शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, हे चांगल्या पद्धतीने सर्व क्षेत्रामध्ये काम केलंय. तर अशा या राजमाता अहिल्याबाई होळकर यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो आणि या कार्य कार्यक्रमाप्रसंगी आपल्या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्वच पदाधिकारी जो उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करून इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि अतिशय अ, चांगल्या वातावरणामध्ये आपण इथे स्वच्छतेचा एक चा- चांगला कार्यक्रम केला आणि याच्या पुढे आठ दिवसामध्ये आपण निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धाचं पण आयोजन आपण करतो. निबंध स्पर्धेचं आयोजन हे आद्यक्रांती वसंत फडके यांच्या पुण्यभूमी शिवढोण येथे आपण आयोजित केलेलं आहे आणि अजूनही आपण अ, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण ह्या आठ दिवसात पूर्ण करणार आहोत. आणि आपल्या दक्षिण विभागाची छाप ही पूर्ण रायगडमध्ये अ, झाली पाहिजे. रायगडमध्ये टोटल सतरा मंडळ आहेत. सतरा मंडळामध्ये लक्षणीय असं काम आपल्या विभागाच्या मार्फत करून आज अ, अहिल्याबाई होळकरांचं जे कार्य आहे, ज्यांनी अ, सतीची प्रथा बंद केली, अ, आपलं काशीचं जे मंदिर आहे आपलं विश्वेश्वराचं, ते सुद्धा त्याचं अ, पुनरुत्थान त्यांनीच केलं. तशा पद्धतीने पूर्ण भारत देशामध्ये आपल्या जे मंदिरचं जीर्णोद्धार करण्याचं काम अहिल्याबाई होळकरांचं केलं आणि आपण आपल्या इतिहासामधून काहीतरी शिकून ती आपली नवीन पिढी घडवण्यासाठी आपल्या इतिहासाचं, आपला इतिहास किती महत्वाचा होता, हिंदू धर्म हा किती श्रेष्ठ होता, याची पूर्ण भारत देशामध्ये जनजागृती झाली पाहिजे, हा भारतीय जनता पार्टीचा उद्देश आहे. आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.